नमस्कार मित्रांनो पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो शिक्षकांसाठी आत्ताची मोठी बातमी शिक्षकांच्या प्रत्येक मान्यतेची पडताळणी होणार मुख्याध्यापकांना कागदपत्रे अपलोड करण्याचे आदेश आलेले आहे जाणून घ्या सविस्तर बातम्या व्हिडिओच्या माध्यमातून त्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करत नसेल सबस्क्राईब करा लाईक करा आणि मोठी बातमी आपल्या मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका तर मित्रांनो शालेय शिक्षण विभागाने अठरा नोव्हेंबर दोन ते सात जुलै दोन या काळातील सर्व माध्यमिक शाळा कनिष्ठ महाविद्यालयांमधील शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची कागदपत्रे तपासणीचा निर्णय घेतला आहे त्यासाठी त्या सर्वांची कागदपत्रे ऑनलाइन अपलोड करण्याची जबाबदारी प्राचार्य मुख्याध्यापकांवर सोपवली आहे त्यासाठी तीस ऑगस्ट पर्यंत मुदत देण्यात आली आहे या सर्व कागदपत्रांच्या पडताळणी नंतर वैयक्तिक मान्यता शालार्थ आयडीतील बोगसगिरी समोर येईल असा हेतू आहे शालार्थ प्रणालीतून वेतन घेणाऱ्या सर्व शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची कागदपत्रे शाला अर्थ प्रणालीत अपलोड करण्याचे आदेश शिक्षण विभागाने दिले आहे सर्व कागदपत्रे डिजिटलाइज केली जाणार आहे सात जुलै दोन हजार पंचवीस पूर्वी दिलेल्या सर्व शालार्थ आय डी म्हणजे अठरा नोव्हेंबर दोन हजार सोळा ते सात जुलै दोन हजार पंचवीस या काळातील वैयक्तिक मान्यता आदेश शाळा अर्थ आय डी आदेश खाजगी व्यवस्थापनाच्या नियुक्तीचे आदेश व कर्मचारी रजू अहवाल अशी कागदपत्रे या पोर्टलवर संबंधित शाळा कालच्या मुख्याध्यापक व प्राचार्यांनी अपलोड करायची आहे दरम्यान सात नोव्हेंबर दोन हजार बारा ते अठरा नोव्हेंबर दोन हजार सोळा या काळातील शिक्षक शिक्षके तर कर्मचाऱ्यांचे खाजगी व्यवस्थापनाचे आदेश कर्मचारी रजू अहवाल वैयक्तिक मान्यता ही कागदपत्रे द्यावी लागणार आहेत ज्यातून ज्या शिक्षकांना कागदपत्रात तफावत किंवा बनावटगिरी आढळेल त्यांच्यावर फौजदारी कारवाई केली जाणार आहे अशा कर्मचाऱ्यांवर निलंबन किंवा बडतर्फीची देखील कारवाई होऊ शकते सात नोव्हेंबर दोन हजार बारा ते सात जुलै दोन हजार पंचवीस या काळातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे रजू अहवाल वैयक्तिक मान्यता नियुक्ती आदेश व शालार्थ आय डी अशी सर्व कागदपत्रे तपासली जाणार आहेत त्यावेळी बोगस कागदपत्राद्वारे कोणी वेतन घेत असल्याचे आढळल्यास त्याच्यावर फौजदारी गुन्हे दाखल केले जाणार आहेत सप्टेंबर पासून प्रत्येकाची कागदपत्रे तपासणी सुरू होईल मित्रांनो पुन्हा भेटूया पुढच्या वेळ नवीन अपडेटसह सह तोपर्यंत धन्यवाद